हाय मित्रांनो, नमस्कार. तर आज आहे सोमवार, पहिला सोमवार आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तर सगळ्यांना शुभ सोमवार सर्वांना. आणि सगळ्यांचं, भावांचं, ताईंचं, सगळ्यांचा उपवास असेल, म्हणजे सर्वच काकू काका मामा मामी म्हणजे कोण असेल त्यांचं सगळ्यांचा उपवास आहे. तर सर्वांना उपवासाचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही मला उपवासाचं शुभेच्छा कशा देता? तर पहिला सोमवार आहे तर ऑलमोस्ट शुभेच्छा द्यायलाच पाहिजे, कारण सवय नसते माणसाला, खूप दिवस असं उपवास सोडलेला असतं. म्हणजे मी माझ्यावरनं सांगते, कारण मी ना फक्त श्रावण महिन्यातले ना उपवास करत असते अख्खा महिना, बाकी कोणताच उपवास करत नाही. नवरात्र तेवढं बसता उठता करते, पहिला नऊ दिवस करायचे, पण आता होत नाही माझ्याकडनं. होत नाही म्हणजे कसं होतं, मला म्हणजे भूक लागते आणि मला पित्ताचा त्रास आहे आणि थायरॉइड वगैरे झाले, त्याच्यामुळं मग गोळ्या वगैरे खायचं असतात, त्याच्यामुळं नाही का मी उपवास बसता उठताच करते, त्यामुळं मी सांगते तुम्हाला. तर फायनली आत्ता आपण उपवासाचे म्हणून शुभेच्छा दिल्या, त्यामुळं बाकी काही नाही. लयच बडबड केली असेल तर बघा. आणि आज उपवास आहे तर ऑलमोस्ट खिचडी तर व्हायलाच पाहिजे. तर बघा शेंगदाणे आणले मी, तुम्हाला दाखवते. मी शेंगदाणे भाजायला टाकते. तर पहिले शेंगदाणे चेक करून घ्यायचे कधी पण, तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला माहिती तरी मी सांगते. शेंगदाणे कधी पण नाही का असं घाई घाईत घ्यायचं आणि डायरेक्ट टाकून नाही द्यायचं, थोडं थोडंसं तरी हात खेळवायचं. बघा शेंगदाण्यामध्ये चेक करते. चला तर थोडंसं म्हणजे आपला हात खेळवायचं आणि त्यानंतर टाकायचं कढईमध्ये. ऑलमोस्ट एवढं घेतले मी शेंगदाणे, पण तेवढं नाही घ्यायचं, म्हणजे भाजून मी कूट करून ठेवणार आहे, ह्याच्यातलंच थोडंफारच वापरणार आहे. गॅस बारीक आहे तर मोठं करते बघा. आणि एवढं बटाटा घेतले कापून वगैरे दीदीने ठेवलंय, ते गेले अभ्यास करायला. चला मग मी शेंगदाणे भाजून घेते. अजून एक गोष्ट सांगते, कसं आहे आपल्याला उपवासाची सवय नाही ना, तर काय दिसलं की तोंडात घालूशी वाटतं, परत कंट्रोल. उपास आहे तेवढी तरी टूप पेटते म्हणा, नाहीतर नाही पेटलं तर काय खरं नाही मग. पण होते शनिवारीचं पण काही नाही, मी काढले अख्खा उलट सव्वा दहा साडे दहाला जेवले मी तेव्हा, तर अख्खं एवढीशीच खिचडी खाल्ली होती, त्याच्यावरच होते अख्खी दिवसभर. काय नाही ते वाटतं थोडं थोडं, त्याच्यानंतर काय नाही मग होतं बरोबर सवय. शेंगदाणे भाजून घ्यायला लागले मी, पण मला आठवलं आत्ता हे गाजर दिसलं, मी खाणार होते, नाही खाल्ले, कंट्रोल म्हटलं. मटकीची भाजी केली सकाळी टिफिनसाठी, बघा काढून ठेवले. माझं कसं स्वयंपाक झाला ना, मी लगेच काय करते, असं वाटीत कशात तरी काढून ठेवते, लगेच कढई रिकामं करते. ते गॅसवर काय होतं, एवढीशी भाजीसाठी एवढं मोठं गुंतवायचं ते मला नाही आवडत. पसारा पसारा, आणि त्यात आमचं किचन आहे चुटुकभर, एवढं एवढंसं आहे किचन, त्याच्यात काय काय मावायचं आणि काय काय ठेवायचं, त्याच्यामुळं ना मी सगळं काढत असते पटापटा. स्वयंपाक झाला लगेच, जेवण झालं काढून ठेवायचं, लगेच भांडे घासून घ्यायचं, मोकळं लगेच.
तर आता गॅस बारीक केले मी, कारण शेंगदाणे कधी पण मोठ्या गॅसवर नाही भाजायचं. का नाही भाजायचं? तर शेंगदाणे नीट भाजले नाही जात, पण ते असं टरफले भाजलेले असतात आणि असं वाटतं की भाजले शेंगदाणे, पण आतून कच्चंच असतं आणि ते कूट केलं की ते काय होतं, पित्त होतं मग त्याच्याने. म्हणून आहे ना कधी पण शेंगदाण्यांना बारीक गॅसवर भाजायचं, बारीक मोठं बारीक मोठं करायचं आणि त्याच्यानंतर गॅस पण बंद करायचं आणि त्याच्यानंतर दहा मिनिटांना कढईतच तसंच ठेवायचं. कढई तव्यात तुम्ही कशात भाजता त्याच्यातच ठेवायचं, जेणेकरून काय होतं शेंगदाणे कडक होतात आणि नुसतं पण खाल्ले ना तरी मस्त लागतात. बघा तुम्ही टिप करून तसं घाई करायचंच नाही शेंगदाणे भाजायला अजिबात. हे बघा वेगळं तेल घेतले मी आणि त्या तेलात आहे ना मिरची टाकते, जिरं पण टाकायला पाहिजे, पण काय आहे जिरं ना मसाल्याच्या डब्यातलं आहे, असं वेगळं पाकिटमधलं नाही आहे माझ्याकडे, संपलंय ते. बघा हा टाकतात जिरं चालतं. तुम्ही तर मोबाईल पकडायला पण नका हो, तिथं थांबूनच फक्त हेच चालतं का तेच चालतं का म्हणायचं. तर आता हे बघा मस्त तेलात मी फ्राय करून घेते, थोडंसं मीठ टाकते आणि हे बघा शेंगदाणे ऑलमोस्ट सगळे हे करून घेते, पण बघा थोडंसं जाडसर. आता मीठ टाकते,
आता भाजीचा टेम्पो आला, आता घ्यायला लागली मिरची, टमाटा, कारला घेतले. टेम्पो.
आत्ता थोडंसं मीठ टाकते, कारण सांगू का जास्त पण टाकलं ना बटाटे लय खारट खारट लागतात, मग थोडं टाकायचं, खिचडी थोडं टाकलं ना त्याच्यानंतर परत थोडं मीठ टाकायचं. तर हे बघा मस्त बटाटा फ्राय करून घेतले मी छानपैकी. आता ह्याच्यात साबुदाणे टाकते. हे रात्रीच भिजू घातलं होतं, पाल रात्री साडे अकरा वाजता भिजू घातले मी. आणि हे बघा शेंगदाणे म्हणजे थोडंफार, आणि साखर पण टाकते. बघा साखर साखर आहे बरं का, नाही तर तुम्हाला वाटायचं मीठ आहे. आणि त्याच्यानंतर बघा मीठ टाकते, त्याच्यानंतर फ्राय करायचं. आता बघा मिक्स करून टाकायचं, मिक्स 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 करून टाकायचं सगळं. तुमच्या समोरच खिचडी बनवते मी. आपली खिचडी एकदम सिंपल असते, फक्त आज जिरं नाही खिचडीमध्ये. हे सगळं मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर मग ताट झाकायचं, कारण साखर टाकलेली असते ना ते. बघा अख्खं सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं, सगळीकडं मीठ वगैरे साखर वगैरे लागायला पाहिजे.
तर आता ह्याच्यावर ऑलमोस्ट झाकण मारते मी आता. गॅस बारीक करते आणि बघा झाकण मारते. एक दोन मिनिटं फक्त, दोन मिनिट. आणि गॅस पण बारीक केले, त्याच्यानंतर उघडून बघायचं. हो का मित्रांनो, तर मस्तपैकी आपली खिचडी झालेली आहे. हो का, कशी वाटली खिचडीची रेसिपी सांगा मला कमेंटमध्ये. चला मग या खायला. मस्तपैकी नाश्ता करायला लागले हो का.
दही आणि खिचडी.
दही आणि खिचडी लय भारी लागतं मला तर दही आणि खिचडी. खावा खावा की मी खाते, जाऊ द्या. एक नंबर लागतं. चला मी खाऊन घेते. तर हाय मित्रांनो, तर थोडे झोपले होते, झोपेतनं उठले आणि थोडं उठले ना आवर आवरले म्हणजे कॉफी वगैरे पिले. त्याच्यानंतर देवपूजा केले. आज सोमवार आहे तर देवधुन वगैरे पूजा केले. दीदीने पण मदत करू लागले. त्याच्यानंतर परत आता भांडे वगैरे घरातले घासले. त्याच्यानंतर बघा आता बाजारात जायचंय. उरक उरक म्हणते पण दीदी बसली आहे मेहंदी काढत. हो
उद्या नागपंचमी म्हणून मेहंदी काढते.
थांब, ह्या साईडने दाखवते. दाखव का तिथं
लाईट
लाईट लाव का? हो का,
कशी आले कमेंट मध्ये सांगा.
अजून लावायला लागले म्हणजे अजून
ना आता बोट रंगवायचे नुसते.
बोट रंगवायचेत का? अच्छा बघा कुठं नाही काय नाही.
कमेंट मध्ये सांगा कशी आले. उद्या नागपंचमी म्हणून काढायला लागले.
हम्म आणि मी कधी काढू?
तू संध्याकाळी ना.
ही मेहंदी बरं का वीस रुपयाची मेहंदी आहे ही, वीस रुपयाचं कोण आहे हा, पण लगेच रंगतो बरं का. पंधरा मिनिटं सांगितल्यात त्यांनी. बघू आता मी संध्याकाळी अजून एक आणते आणि पंधरा मिनिटात काढून मग धुवून घेते.
मी रात्रभर ठेवणार नाही. काय बिल पण
हम्म, ठेव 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 बाई. चला मेहंदी तर मस्त काढली बघा दीदीने.
मीच काढल्या कमानाने ते पण.
हा मनानेच काढते पण चांगली काढली. चला मला तर नाही जमत बाबा मेहंदी एवढं. मस्त काढली बघा. परत चला आपल्याला काम आहेत भरपूर. काम म्हणजे आता तू काही काम करणार नाही पण माझ्या बरोबर तर चल, का मी जाऊ एकटी?
नाही येते ना.
ठीक आहे, इकडे दाखव तोंड. जेवले नाही काय नाही बघा. चला तर मित्रांनो, आत्ता मी चालले बाजारात आणि बाजारातच भेटू आता आपण. चालत चालत चाललोय, पाऊस नाहीये तर ऑलमोस्ट.
म्हणजे पावसाचं वातावरण झालंय पण पाऊस नाही. मग अशी येऊन गेला
हा आणि आता छान मस्तपैकी सुक सुक झाले रोड. तर हा तर भारी वाटते.
पण पाऊस नाही यायला पाहिजे.
तर चला आता चालत चालत चाललोय, चालतच जायला पाहिजे, जरा वॉकिंग पण होतं, तसंच चांगलं असतं शरीरासाठी, त्यामुळं चालत चालत चाललोय. चला मग बाजारातच भेटू आता. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः.
मंदिर बघा.
झाले साडी काही घालना झाले माहितीये का, नेमकं पातळ आहे.
परकर घ्यायला लागले मग. येतय का?
बाई काय मावशी माहितच नाही मावशीला. आमचं फोटो काढ चांगला मस्त पैकी फोटो काढ.
फोटो नाही, व्हिडिओ काढते.
हा हा काढ काढ, काय काढायचं काय.
फोटो
हॅलो हाय बाई, आता लय हुशार बाई, लय हुशार झाली आता आहे ना बाळा? तिकडं बघ.
अजून जरा मोठं द्या. नाही येत.
नाही येत.
तो नाही येत.
हम्म चप्पल घ्यायला आलोय. मोबाईल पुसायला पाहिजे, मोबाईल लय अंधुक अंधुक दिसायला लागलाय. काढा लवकर, चला उशीर होतोय आम्हाला.
गवार घ्यायला लागली मम्मी.
कोबी कसं पावशेर आहे?
दहा रुपये, दहा रुपये भेंडी, दहा रुपये वांगी, दहा रुपये कोबी, दहा रुपये वांगी दहा रुपये.
काय कोबी? हे दाखव बरं.
वांगी.
तर बघा फायनली आले बाजारातनं. बाजारातनं सामान वगैरे आणलं बघा. कोथिंबीर दहा रुपये गड्डी, बघा चांगली आहे का. आणि पुदिना दहा रुपये गड्डी. बाकीचं हे ते सामान आणलेत आता पिशवी भरून. आता काही दाखवत बसत नाही कारण मला एवढं टाइम पण नाहीये. चला आता स्वयंपाकाला लागते, सव्वा आठ झाले. तर बघा तर फायनली बटाट्याची भाजी वगैरे केली आणि इकडं डाळ लावले, डाळ पण ऑलमोस्ट शिजत आले. आणि इथं बघा तांदूळ धुवून ठेवले, म्हणजे डाळ झालं की, आणि डाळ आहे ना सिंपल डाळ केले, म्हणजे हिंग, जिरं, लसूण, हळद आणि थोडंसं हळद मीठ एवढंच आणि थोडंसं तेल, सिंपल डाळ केले पटमणी. आणि इथं बघा बटाट्याची भाजी कापून रस्स्याची भाजी केली दाखवते. रस्सा भाजी केले. हे दालचिनी बरं का, दालचिनी कडे हे हे टाकलं ना म्हणजे कसं मटणाची भाजीसारखी वाटते अशी. बटाटा आहे बरं का, बटाटा शिजवून गेलते मी तीन चार, त्याची थोडी भाजी केले, मस्त भाजीचं वास येते, हिरवी विलायची वगैरे सगळं टाकले, मस्त केले.
तर बघा भाजी मस्त केली, आता डाळ पण झाले, आता तांदूळ धुवून ठेवले, पीठ मळून ठेवले. आणि इथं बघा ऑलमोस्ट वरण झाले आपले, सिंपल वरण, जिरं वगैरे टाकून सिंपलच आहे. आणि आता कुकर लावले मी, गॅस पेटवते. मोबाईल गॅसपासून जरा लांबच ठेवायचा. तर हे बघा, तर चला चपात्या करून घेते. बघा तर चपाती पण झाली आपली ऑलमोस्ट एक तासात, म्हणजे किती चारच चपात्या करायच्यात माझ्या. चपाती भाजून घेते पहिल्यांदा. तिकडं भात पण होतोय. सव्वा आठला चालू केलते, म्हणजे सव्वा आठच्या पण नंतर तरी झालं माझं पटापटा. बघा हवा चालली आहे चपातीची. चला तर मग इथंच व्हिडिओ एंड करते. आज दिवसभराचा थोडा थोडा व्हिडिओ स्टार्ट केला होता मी. तर असं आहे रुटीन. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. Okay, bye bye.